जय शिवराय. छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचा विस्तार करीत असताना मराठ्यांनी अनेक प्रदेश काबीज केले, परप्रांताला आपले बनवले व पुढे त्याच ठिकाणी वास्तव देखील केले. महाराष्ट्राव्यतिरिक्त हरियाणा, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटका आणि तमिळनाडू या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात मराठा समाज वास्तव्यास आहे. परप्रांतात गेलेल्या बांधवांनी आजही आपली संस्कृती जपली आहे. त्यांना महाराष्ट्राचा हेवा वाटतो. त्यांच्या मनात महाराष्ट्रातील मराठ्यांबद्दल आपलेपणाचा ओलावा आजही कायम आहे. हा अनेक पिढ्यांचा दुरावा संपवण्यासाठी व आपल्यातील ऋणानुबंध दृढ करण्यासाठी दिल्ली येथे देशातील मराठा समाजाचे भव्य अधिवेशन आयोजित करण्यात येणार आहे. या अधिवेशनाबद्दल प्रत्येक मराठा बांधवांच्या मनात उत्सुकता आहे. अधिवेशनाची तारीख लवकरच जाहीर करण्यात येईल. तर मराठ्यांची स्वारी लवकरच दिल्लीकडे. जय जिजाऊ, जय शिवराय.